नमस्कार सर्वांचं Study With Ketki या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण याआधी भारतीय संविधानातील भाग 1 ते भाग 4 मधील कलम ॲनिमेशन थ्रू PYQ सोबत डिटेल समजून घेतले. त्यांची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, नक्की जाऊन बघा. आपल्या चॅनलमध्ये प्लेलिस्टमध्ये तुम्हाला संविधानातील सर्व भागवरील कलम मिळून जातील. या व्हिडिओमध्ये आपण कलम 52 ते कलम 55 पर्यंत सर्व डिटेल ॲनिमेशन थ्रू शिकणार आहोत. सुरुवात करूया कलम 52, ज्यामध्ये दिलेले आहे भारताचा एक राष्ट्रपती असेल. हीच तरतूद या कलममध्ये केलेली आहे. लक्षात ठेवायला सोपी आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहेच की भारताचे राष्ट्रपती हे भारताच्या प्रजासत्ताक राज्याचे प्रमुख आहेत. ते भारताचे पहिले नागरिक असतात. कलम 52 वरील प्रश्न परीक्षेला विचारला गेला तर सांगता आला पाहिजे, जो भारताच्या राष्ट्रपती संदर्भात आहे. कलम 52. कलम 53 मध्ये काय आहे? तुम्ही हे बऱ्याचदा ऐकलेले असेल. भारताचे राष्ट्रपती हे भारताच्या संरक्षण दलाचे कमांडर असतात आणि त्याचबरोबर संघराज्याची कार्यकारी शक्ती भारताच्या राष्ट्रपतींकडे निहित आहे. सुरुवातीला हे समजून घेऊया, इथे कार्यकारी शक्ती किंवा अधिकार म्हणजे एक्झिक्युटिव्ह पॉवर म्हणजे नेमकी काय? तर बघा, संविधानाचे 3 स्तंभ आहेत. भारतीय प्रशासन 3 स्तंभांवर चालते. ते 3 पिलर्स आहेत. पहिले आहेत विधिमंडळ, दुसरे कार्यकारी मंडळ, तिसरा पिलर आहे न्यायपालिका. विधिमंडळाचे मुख्य काम काय आहे? विचारपूर्वक प्रक्रियेद्वारे कायदे बनवणे. कायदे बनवण्याची जबाबदारी विधिमंडळाची आहे आणि कार्यकारी मंडळाचे काम आहे कायद्यांची अंमलबजावणी आणि प्रशासन करण्याची जबाबदारी घेते कार्यकारी मंडळ. आणि न्यायपालिका ही विधिमंडळाने बनवलेला आणि कार्यकारी मंडळाने अंमलात आणलेला कायद्याचा अर्थ लावण्याची जबाबदारी घेते. कायदेशीर पद्धतीने वाद सोडवणे हे न्यायव्यवस्थेचे मुख्य काम आहे. विधिमंडळामध्ये कोण कोण येते मग? भारताची संसद आणि राज्य विधिमंडळ. कार्यकारी मंडळात कोण कोण येते? भारताचे राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान, मंत्रिपरिषद, राज्यपाल, मुख्यमंत्री, राज्य मंत्रिपरिषद. आणि न्यायपालिकेच्या रचनामध्ये सर्वोच्च न्यायालय आहे, उच्च न्यायालय, त्यानंतर जिल्हा न्यायालय, कनिष्ठ न्यायालय आहेत. तर मित्रांनो, या 53 कलममध्ये आपण या समोरील कार्यकारी मंडळाच्या अधिकाराबद्दल समजून घेतो आहे. बघा, कलम 53 मधील उपकलम 1 मध्ये असे बोललेले आहे, संघराज्याचे कार्यकारी अधिकार राष्ट्रपतींकडे निहित असतील आणि ते प्रत्यक्षपणे किंवा या संविधानानुसार त्यांच्या अधीनस्थ अधिकाऱ्यांद्वारे वापरतील. म्हणजेच काय, तर कलम 53 हे सुनिश्चित करते की संघराज्याच्या कार्यकारी अधिकारांचा वापर संविधानाच्या अनुषंगाने केला जातो, मग तो थेट राष्ट्रपतींद्वारे असो किंवा त्यांच्या अधिकाराखालील अधिकाऱ्याद्वारे असो. समजलं? पुढे बघूया काय दिलेले आहे. वरील ज्या तरतुदी बघितल्या आपण, त्या तरतुदीच्या सामान्यतेला बाधा न आणता संघराज्याच्या संरक्षण दलाचे सर्वोच्च कमांड राष्ट्रपतींकडे असेल.
आणि त्यांचा वापर कायद्याद्वारे नियंत्रित केला जाईल. इथे समजून घेऊया काय सांगितलेले आहे नेमके. भारताचे राष्ट्रपती हे देशाच्या सशस्त्र दलांचे औपचारिक सरसेनापती असतात. भारतीय सशस्त्र दल ज्यामध्ये कोण कोण येईल, जसे की Indian Army, Indian Navy, Indian Air Force. कलम 53 मधील उपकलम 3 मध्ये कसली तरतूद केलेली आहे? कोणत्याही राज्य सरकार किंवा इतर प्राधिकरणाला म्हणजेच ऑथॉरिटीला कोणत्याही विद्यमान कायद्याद्वारे म्हणजेच एक्झिस्टिंग लॉद्वारे प्रदान केलेले कोणतेही कार्य राष्ट्रपतींकडे हस्तांतरित होतात असे मानले जाणार नाही. समजलं? पुढे असे दिलेले आहे, राष्ट्रपतींव्यतिरिक्त अन्य प्राधिकाऱ्यास म्हणजेच अदर ऑथॉरिटीजला किंवा इतर अधिकाऱ्यांना कायद्याद्वारे कार्य अधिकार प्रदान करण्यास संसदेला प्रतिबंध होणार नाही. म्हणजे संसद अधिकार देण्यापासून रोखू शकत नाही. आता इथून पुढचा जो पार्ट आहे तो ॲक्च्युली आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण राष्ट्रपतींची निवडणूक असेल तिथे कोण सहभागी होते? आपण सर्वसामान्य माणसं जसे विधानसभा किंवा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मतदान करतो, तर मग आपण राष्ट्रपतींच्या निवडणुकीत मतदान करू शकतो का? तर नाही. या निवडणुकीमध्ये कोण कोण सहभागी होतं, ही निवडणूक कशा पद्धतीने होते याची तरतूद कुठे दिलेली आहे? या कलम 54 मध्ये दिलेली आहे. हा कलम पूर्णपणे समजून घेण्याआधी एक इम्पॉर्टंट पॉईंट तर लक्षात ठेवा. बघा, संसदेचे दोन सभागृह म्हणजे कोण? लोकसभा, राज्यसभा. आणि राज्य विधिमंडळामध्ये कोण कोण येतं मग त्यात? राज्य विधानसभा आणि राज्य विधान परिषद. या सर्वांमध्ये बघा दोन कॅटेगरीचे सदस्य आहेत, निवडून आलेले सदस्य आणि दुसरे नामनिर्देशित सदस्य म्हणजे नॉमिनेटेड सदस्य. म्हणजेच लोकसभामध्ये काही निवडून आलेले सदस्य आहेत तर काही नामनिर्देशित सदस्य आहेत. राज्यसभामध्ये काही सदस्य निवडून आलेले तर काही नामनिर्देशित आहेत. याच प्रकारे सेम राज्य विधानसभा आणि विधान परिषदमध्ये पण काही निवडून आलेले तर काही नामनिर्देशित सदस्य आहेत. तर मित्रांनो, जेव्हा पण आपण कलम 54, कलम 55चा डिटेल अभ्यास करू तेव्हा आपण या समोरील निवडून आलेल्या सदस्याबद्दलच बोलणार आहोत. म्हणून कलम चालू करण्याआधी हा पॉईंट आपल्याला समजून घेणे महत्त्वाचं आहे. राष्ट्रपतींची निवड संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या निवडून आलेल्या सदस्यांचा समावेश असलेला निर्वाचक मंडळाच्या सदस्यांद्वारे केली जाते. मग या निर्वाचक गणात कोण कोण असेल? यामध्ये जे पण लोक असतील ते लोकसभेतून असतील, राज्यसभेतून असतील, विधानसभेतून असतील, असेच लोक असतात जे निवडून दिलेले असतात. त्यानंतर आता नीट ऐका, याच्यामध्ये विधानसभा असू दे, लोकसभा असू दे, राज्यसभा असू दे, विधान परिषद असू दे, यापैकी कुठलाही नामनिर्देशित सदस्य असू दे, ते राष्ट्रपतींच्या निवडणुकीत भाग घेत नाही आणि निवडून आलेले जे सदस्य आहेत ते भाग घेतात याच्यामध्ये. लक्षात ठेवा, कोण कोण भाग घेतात हे तर पाहिले आपण, तर संसदेचे सर्व निवडून आलेले सदस्य म्हणजे संसदेच्या दोन्ही सभागृहांचे निवडून आलेले सदस्य ते राष्ट्रपतींच्या निवडणुकीत भाग घेतात.
त्यानंतर जे राज्य आहेत भारतामध्ये, त्या राज्यांचे विधानसभामध्ये निवडून आलेले जे सदस्य असतील, ज्याला आपण आमदार म्हणतो. तर संसदेत जे निवडून येतात त्यांना आपण काय म्हणतो? खासदार. त्यानंतर ऐका, भारतामध्ये जर आपण पाहिलं तर काही केंद्रशासित प्रदेश असे आहेत, त्यांना स्वतःची विधानसभासुद्धा आहेत. मग याच्यामध्ये कोण येते? जसे की दिल्ली आहे, पुदुच्चेरी आहे, असे केंद्रशासित प्रदेशांना विधानसभा आहेत. तर या केंद्रशासित प्रदेशांच्या ज्या विधानसभा आहेत त्या विधानसभेमध्ये निवडून आलेले जे सदस्य आहेत ते सुद्धा राष्ट्रपतींच्या निवडणुकीमध्ये भाग घेतील. याचाच अर्थ लोकसभा, राज्यसभा, विधानसभा आणि केंद्रशासित प्रदेशांच्या विधानसभा ज्या असतील यांच्यातून निवडून आलेले जे सदस्य आहेत ते राष्ट्रपतींच्या निवडणुकीत भाग घेतात. मग असे कोण आहेत जे याच्यामध्ये सहभागी होत नाही, असे जर विचारले तर सांगता आले पाहिजे. लोकसभा, राज्यसभेचे नामनिर्देशित सदस्य असतील, कारण आपण फक्त इथे निवडून आलेल्या सदस्यांबद्दलच बोलतो आहे. राज्य विधानसभेमध्ये नामनिर्देशित सदस्य आहेत ते भाग घेणार नाहीत. आणि ज्या पण राज्यांमध्ये विधान परिषद आहे त्यामधील निवडून आलेले सदस्य असो किंवा नामनिर्देशित सदस्य असो, दोन्ही निवडणुकीत सहभागी होणार नाही. लक्षात ठेवा हा पॉईंट इथे. मित्रांनो, कलम 52, 53, 54 बघितला. आता कलम 55 कशाबद्दल आहे? भारतीय संविधानाच्या कलम 55 मध्ये राष्ट्रपतींची निवडणूक पद्धत नमूद केलेली आहे, जिथे आपले राष्ट्रपती अप्रत्यक्ष प्रमाणशील मतदान पद्धतीने निवडून येतात. कोणाद्वारे निवडून येतात अप्रत्यक्ष पद्धतीने? तर राष्ट्रपतींची निवड निर्वाचक गणांच्या सदस्यांमधून होते. मग या निर्वाचक गणात कोण कोण येतात, आमदारांच्या मतमोजणीचा फॉर्म्युला काय, खासदारांच्या मतमोजणीचा फॉर्म्युला काय, हे सर्व डिटेल कन्सेप्टसाठी मी सेपरेट व्हिडिओ बनवला आहे, ज्यात कलम 55 आणि त्यामधील असलेले सर्व सब कलम ॲनिमेशनमधून समजून सांगितलेले आहे. नक्की जाऊन बघा, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे. ह्या व्हिडिओमध्ये मी राज्यातील निर्वाचित विधानसभा सदस्यांचे मतांचे मूल्य किंवा संसद सदस्यांच्या मतांचे मूल्य कसे काढले जाते हे सगळं काही सोपे सोपे उदाहरणावरून समजून सांगितलेले आहे. मित्रांनो, भारतीय राज्यघटनेतील कलम पार्ट 5 मध्ये आज आपण इथेच थांबूयात. याआधी आपण व्हिडिओच्या पार्ट 1 टू पार्ट 4 मध्ये कलमवरीलच आधारित PYQ सर्व समजून घेतलेले आहे. परीक्षेला जाण्याआधी वेळात वेळ काढून चॅनलवरील अपलोड झालेले सर्व ॲनिमेटेड व्हिडिओ नक्की जाऊन बघा. लवकरच पुढचा पार्टसुद्धा अपलोड करेल मी. आजचा टॉपिक तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, आपल्या फ्रेंडसोबत पुढे शेअर करा आणि Study With Ketki या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद सगळ्यांचे इतका वेळ दिल्याबद्दल.